राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज थोडा व्हिडिओला उशीर झाला, पण असो उशिरा का होईना हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येतोय. तर मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहे दुधापासून कढी, म्हणजे दह्यापासून, ज्या दुधाचा दही बनवला जाते ना त्या दह्यापासून कढी. आता ही बऱ्याच जणांच्या आवडीची आहे, मलाही जाम आवडते. तर आज कढी बनवायची ना मग?
हा.
तर मित्रांनो, आज रामदाची आई आपली कढी बनवून दाखवणार आहे. एकदम झकास कढी झाली पाहिजे बरं का.
हा, मग आता साहित्य आहे सगळं म्हणजे.
दूध आहे ना? हा, दही आहे, आंबट दूध आहे.
हा, आंबट दूध आहे.
तर चला मित्रांनो, आज मस्तपैकी आपण झणझणीत अशी कढी बनवू.
तर भावा बहिणीनो, आज आपल्याला दह्यापासून कढी करायची. तर इडा आंबट दूध आहे, या पाय एवढा आंबट दूध आहे. आणि इकडे मी त्या कढीला का नाही ज्या साहित्य लागते त्या काढून ठेवलं आहे. ह्या कढीपत्ते, कोथिंबीर आहे ती गेले पार सुकून, जिरे आहे, इकडं मोहरी आहे आणि हा लसूण आहे. तर हिरव्या मिरच्या नाही आहेत आपल्याकडं. आणि इकडं ह्या बेसन पीठ आहे. तर आपल्याला ह्या बेसन पीठ लागणार आहे कढीसाठी. तर आपल्याला आता ना कढी करायची. तर ह्या आंबट दूध आहे का नाही आपण ह्या वाटीत काढून घेणार आहे. आपल्याला लागत तसा जेवढी करायची तेवढी. तर मी ह्या वाटीत थोडासा काढून घेते. आणि या मस्तपैकी असं आहे ना पूर्ण बारीक बारीक असा करून घ्यायचा हातानं. त्याच्यात थोडासा पाणी टाकायचा म्हणजे मग मस्त होत आहे. तर मी ह्या गरम पाणी करून ठेवलं इकडं.
आणि कढी म्हणला ना तर आपल्याला लय आवडते आणि बऱ्याच जणांना आवडते आहे ना.
रामदासला तर लय आवडते.
आमच्या रामदासला ना मित्रांनो पक्की आवडते कढी.
तो पातळ दूध नाही खात, पण मग कढी भरपूर 2 आणि 3 टाईम जेवतो.
आणि कढीला कसा एवढा साहित्य असला ना, कढीपत्ता, लसूण, जिरा, मोहरी आणि कोथिंबीर, तर एकदम भारी राहत आहे. हिरवी मिरची लागते, पण आता हिरवी मिरची नाही आहे आपल्याकडं.
ते असं पूर्ण बारीक करून घ्यायचा.
हे दही ना,
हा, म्हणजे मग लय गठुळा नाही राहते.
हा, गठुळा नाही राहते.
त्याच्यात मग आपण या बेसन पीठ टाकणार आहे. ते थोडा थोडा असा टाकायचा ना असा हलवून घ्यायचा, म्हणजे मग लय गाठी नाही होती.
आणि हा, आणि ह्या बेसन पीठ घाल टाकी त्यात
मग कढीला चव यायला, थोडा गटपणा येत आहे.
चव याला घटपणा. हा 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 थोडा मित्रांनो, थोडा कढीला चव येणार बेसन पिठाना आणि थोडा घटपणा येतोय.
आणि आंबट दुधाची नुसती कढी नाही ना होत.
हा, आणि पहिले आमच्या काही ना नाचणी म्हणजे नागल्याचा पीठ टाकायची याच्यामध्ये, मस्त व्हायची कढी. पण त्या नाचणीचा पीठच नाही आपल्याकडे मित्रांनो आता.
तर आपण जास्त नाही बेसन पीठ टाकायचा, हे आंबट दूध आहे ना हे जास्त घ्यायचा आणि बेसन पीठ थोडा तरी नाव म्हणून ते जावं.
आणि दोस्तांनो कसं आहे, ह्या गुठळ्या होऊ नये याच्या ह्या बेसन पिठाच्या, म्हणून ह्या चांगला हलवून घ्यायचा आहे का नाही.
कारण हा, आता मी याच्यात ना पाणी टाकीते. तर आपला मिश्रण तयार झाला मस्तपैकी. तर आपल्याला आता फोडणी द्यायला लागेल.
आधी फोडणी द्यायची मित्रांनो. आता फोडणीसाठी आपलं साहित्य तयार आहे. या एवढा साहित्य आपल्या फोडणीसाठी. फक्त याच्यात आपल्याला एक गोष्टीची कमतरता आहे, ती म्हणजे हिरवी मिरची आहे ना, त्या नव्हत्या आपल्याकडं सध्या.
हा,
ज्या आहे ना मित्रांनो त्याच याच्यामध्ये आपण दाखवतोय. जी रिअल परिस्थिती आहे ना, ज्या आपल्याकडं आहे तेवढ्याच साहित्यामध्ये आपण बनवतोय, ज्या आपल्याकडे नाही त्या राहिला.
तर या पहा मिश्रण आपला मस्तपैकी तयार झाला आहे. मग आता आपल्याला ना फोडणी द्यायची. तर हा टोप घेतला म्या, या टोपात करायची आपल्याला. तर आधी जाळ करून घेते थोडासा.
आणि जाळ आहे मित्रांनो एवढा काही नाही करायचा, जेणेकरून आपली फोडणी जळेल नाही का. आमच्या भगिनीने नाही सांगायला लागत काही.
कढी कशी करायची ना ती आपण करून दाखवतो. तर आता मी टोप ठेवला चुलीवर आणि त्याच्यात तेल आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला ही कढीसाठी जे आपण घेतलं ना साहित्य फोडणीला ते, तर तेल मस्तपैकी असं तापून द्यायचा. आणि मग पहिली ही मोहरी एकाने ती थोडी तडतड वाजली पाहिजे अशी टाकायची, कारण त्या गार तेलात टाकला का मग ती तडतडत नाही ना, मग कच्ची राहते. तर आपली मस्त तडतडले. त्याच्यानंतर आपण आहे ना लसूण टाकणार आहे, कारण जिरा टाकणार लगेच जळून जात आहे. तर मी थोडासा ह्या लसूण टाकून घेते
तर दोस्तांनो खमंग अशी ही फोडणी आपली तयार होते आता.
आणि मग ह्या कढीपत्ता टाकू थोडासा.
ही हा कढीपत्ता चांगला मस्तपैकी कढीपत्ता तडतडलाय, एकदम अशी मस्त अशी फोडणी बसते पहा मित्रांनो.
मग ह्यात जिरा टाकू, म्हणजे मग जिरा ना जळत नाही.
कोथिंबीर नंतर टाकायची.
कोथिंबीर उकळी आली मग नंतर
तर दोस्तांनो आमच्या गावरान पद्धतीनं हे आम्ही आता कढी बनवतोय
मग त्याच्यात आपण हे टाकणार आहे हळद.
दह्यापासून.
दोस्तांनो, ही पहा मस्त आपली कढी तयार झाली. म्हणजे याच्यामध्ये आपण दही टाकला आणि मग मीठ मिरची काय आपण फोडणी घेतली ती पण दाखवली. तर चला आता आपण मस्तपैकी जेवाय बसणार आहे ती. आज आम्हाला पाहुणे आहेत काळू मामा जेवायसाठी. तर चला आता भांडी वाढायचं काम या चालाय. दोस्तांनो, आज आमची पित्रे, तर या सगळेजण खीर खायला. तर खीर आहे मस्तपैकी, भाजी आहे ती, खीर चपाती, कढी केले, आमटी केले, भात आहे. आणि काळू मामा उपाशी ठेवलं आम्ही, म्हणजे उपाशी ठेवायची आपल्याकडं परंपरा आहे. तर चला आता काळू मामा जेवायला बसलत ना, मग मी बसणार आहे त्यांच्याबरोबर जेवाय, पण घास काढू. ह्या केळीचा पाणी मित्रांनो, याच्यात घास काढायला लागतोय.
काढू.
हा काढ. भाजी हा, आता हा पहा, आता हा घास काढण्याची आपल्या काही आपल्या वाडवडिलांनी म्हणजे उपाशी ठेवलं राहते ना आपण.
नाही नाही, पित्रा ही झालीच खास पित्रा हा.
हा, पित्र भाजी काढली ना. तर चला मित्रांनो, आता हा घास आपण वर घरावर ठेवू आणि मग कावळेले आपण बोलू आणि कावळेले हा घास दिला जातोय.
हा
तर चला आता आपण हा घास वर घरावर ठेवू. कव्य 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 कव्य. चला दोस्तांनो, कावळा काही येत नाही, देव घरावर निवड ठेवून आपण हा कावळ्या. तर दोस्तांनो, आता आपण म्हणजे निवड ठेवून दिलाय. केळीच्या किंवा कवदरीच्या पानांचा डोमा करून तिच्यात ठेवला जातोय. चला आता पोराय बसल्यात मस्तपैकी जेवायला. आता याच्यासाठी आहे ना मग आपण पितरांसाठी मग आपला कायमचा भात तर राहतोयच आपल्या जेवणामध्ये. अनेक प्रकारच्या भाज्या, भेंडी, गोराणी, पुन्हा आपल्या दोडका, आळूची भाजी, चपाती म्हणजे खीर चपाती आपल्याकडं, आणि तिकडं कढी आपली चुलीवर तिथं दाखवलीच म्या. आणि इकडं खीर आहे, ही खीर केली आपण तांदळाच्या पिठापासून. हे पहा. तर मग आता पित्रा म्हणला का मित्रांनो सगळाच आला ना, बरंच लय काय काय राहत आहे. तर चला आपण आता मस्तपैकी निवद पण दाखवून दिला आहे कावलेली, गरव ठेवला आपण तो डोमा. आणि हरिदास हे मस्त बसलाय जेवाय. पहा आता पोराई बसलेत मस्त जेवाय. आमची पंगत इकडं रामदास आहे, काळू मामे एवढं जेवाय बसले ती. आता मी पण जेवाय बसतो मित्रांनो. आता ही पितरपाटा हा आजचा म्हणजे उद्या सर्व पित्रे आमच्या शेवटचे राहील आणि आज आमची पित्रे मित्रांनो खीर खायला या. का मामा, कसं काय झाली कढी?
मस्त झाली एकदम खास.
खीर चांगली झाली ना?
खीर काय झाली?
खीर, चपाती, भाजी आहे, ती कढी आहे, आमटी केली आम्ही. तर आज आमची पित्र होती, तर पुन्हा आमच्या सगळ्या मित्रांनी मित्रपरिवाराला मी जेवायचं आमंत्रण देतो. जेवा खा.
हा हा जेवतो.
पोट भरून जेवा लागला.
हा, नाही पण.
तर अशा प्रकारे मित्रांनो, चला, तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.